नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं YouTube channel Sachin S Mane. आज आपण एक नवीन घटक शिकणार आहोत गणितामधील. तो घटक म्हणजे तुमच्या माझ्या परिचयाचा सर्वांचा वर्तुळ. आता वर्तुळावर आधारित भरपूर असे प्रश्न आपल्या परीक्षेला येत असतात. आता वर्तुळावरील प्रश्न आपण सूत्र न वापरता एका ट्रिकच्या माध्यमातून कसं पद्धतीने सोडवायचं ती पद्धत, ती ट्रिक आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर बघा, वर्तुळ हा कसा असतो? वर्तुळ हा गोल असतो. आता ह्या वर्तुळावर आधारित आपणाला चार प्रश्न विचारतात. चार प्रश्न म्हणजे काय? वर्तुळाची त्रिज्या विचारतात, व्यास विचारतात, परिघ आणि त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ. हे चार घटक आपण या व्हिडिओमध्ये कोणत्याही सूत्राचा वापर न करता एका ट्रिकच्या माध्यमातून कमीत कमी 2 ते 3 मिनिटांमध्ये कशा पद्धतीने आपण सोडवू शकतो हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात प्रथम अगोदर बघा, त्रिज्या हे कशाला म्हणायचं? वर्तुळाचा जो केंद्रबिंदू असतो त्या केंद्रबिंदूपासून कडेपर्यंत जी अर्धी रेषा असते त्या घटकाला काय म्हणायचं? त्रिज्या असे म्हणतात. आणि व्यास वर्तुळाच्या एका कडेपासून ते दुसऱ्या कडेपर्यंत वर्तुळाच्या केंद्रबिंदूतनं जी रेष जात असते त्याला काय म्हणतात? व्यास असे म्हटले जाते. तिसरं परिघ. आता हे वर्तुळाचे जे कडा आहेत त्या कड्याला काय म्हणा, वर्तुळाचं परिघ असे म्हणायचं. आणि क्षेत्रफळ, क्षेत्रफळ हे वर्तुळामधील जो मोकळा भाग आहे वर्तुळाच्या आतील त्या सर्व मोकळ्या भागाला हे जो डॉट डॉट केलेला आहे त्याला काय म्हणायचं? क्षेत्रफळ असे म्हणतात. मग आता ह्या चारही घटकावर आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. ते प्रश्न आपण एका ट्रिकच्या माध्यमातून कशा पद्धतीने सोडवायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात प्रथम बघा, एक उदाहरण मी लिहिलेलं आहे फळ्यावरती. उदाहरण काय आहे, तर एका वर्तुळाची त्रिज्या 14 सेमी आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती? एका वर्तुळाची त्रिज्या 14 सेमी आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती? आता तुम्हाला इथं काय दिलेलं आहे? वर्तुळाची त्रिज्या दिलेली आहे. आता समजा हा वर्तुळ आहे, हा वर्तुळ ही त्रिज्या आहे, या त्रिज्येची लांबी किती दिलेली आहे त्यांनी? 14 सेमी. 14 सेमी. तर आपल्याला काय विचारलंय? वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? आता बघा त्या ठिकाणी क्षेत्रफळ काढण्यासाठी एक ट्रिक आहे. क्षेत्रफळ काढत असताना आपण सूत्राचा वापर कसा करतो? तर सूत्र आहे क्षेत्रफळाचं, काय सूत्र आहे? पाय आर वर्ग. पाय म्हणजे काय असतो? 22/7 आणि आर म्हणजेच काय? त्रिज्या. त्रिज्या किती दिली तुम्हाला इथं? 14. आता 14 वर्ग म्हणजे गुणवले 14 गुणवले 14. आता आपण काय करायचं, इथं भाग घालवायचा आहे. 7 दोन्ही 14, 22 दोन्ही 44, हा राहिलेला 14. आता ह्या 14 ने 44 ला भाग द्यायचा आहे, सॉरी गुणायचा आहे. 14 एक 14, 14 दोन्ही 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 6 हातच्या आले 5, परत 14 चौक 56, 56 आणि 5 किती? 61, 61 चौरस सेंटीमीटर. हे झालं ह्या प्रश्नाचं उत्तर. पण आपण हे सूत्राचा वापर करून केलेलं आहे, पण आपण या ठिकाणी एक ट्रिक वापरणार आहोत. क्षेत्रफळाचा एक बेस नंबर असतो, तो बेस नंबर किती? 154. 154. तुम्हाला आता इथं काय विचारलंय? क्षेत्रफळ विचारले. आता क्षेत्रफळ काढत असताना आता बघा या एक क्षेत्रफळाला 4 ने काय करायचं आहे? गुणायचं आहे. 4 चौक 16, हातच्या आले 1, 4 पंचे 20, 20 आणि 1 21, हातच्या आले 2, 4 1 4, 4 आणि 2 6, 616. इथे 616 आलं, इथे 616. पण आता इथे 154 आलं कसं, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झालेला असेल. तर बघा मी तुम्हाला सांगतो आपण बेस नंबर कसा काढायचा. आता आपण या ट्रिक मध्ये आपल्याला काय काय बघायचं आहे, तर बघा पहिल्यांदा बघायचं आहे आपल्याला त्रिज्या, दुसरं काय बघायचं आहे आपल्याला व्यास, तिसरं काय बघायचं आहे आपल्याला परिघ, आणि चौथं क्षेत्रफळ. वर्तुळामध्ये हे चारच घटक फक्त विचारले जातात तुम्हाला परीक्षेमध्ये. वर्तुळाची त्रिज्या दिली असेल तर व्यास विचारतात, व्यास दिला असेल तर व्यास विचारले असेल तर परिघ विचारतात, परिघ विचारला असेल तर क्षेत्रफळ विचारतात, क्षेत्रफळ दिलं असेल तर त्रिज्या काढा असे विचारतात. म्हणजेच आपल्याला बेसिक ट्रिक त्या आधारे आपल्याला काय करायचं आहे, त्रिज्या किती, व्यास किती, परिघ किती आणि क्षेत्रफळ किती यांचा एक बेस नंबर काढायचा आहे आणि तो बेस नंबर तुम्ही काय करायचा आहे, शिकायचा आहे. आता समजा एखाद्या प्रश्नामध्ये समजा त्रिज्या जर 7 सेंटीमीटर दिले असेल, त्रिज्या 7 सेंटीमीटर दिले असेल तर त्याचा व्यास किती होतो, तर 7च्या दुप्पट. समजा हे वर्तुळ आहे, हे इथं त्रिज्या दिले तुम्हाला किती, 7 सेमी, तर व्यास ह्या कडेपर्यंत म्हणजे हे सुद्धा 7 सेमी झालं, हे सुद्धा 7 सेमी, म्हणजे 7 दोन्ही किती झालं, 14. व्यास किती होतो, 14. आता परिघ, आता आपल्याला परिघचा बेस नंबर काढायचा आहे. आता परिघचा बेस नंबर काढत असताना त्याला एक सूत्र आहे, आपण सूत्र टाकून बघूया. आपण परिघाचं सूत्र काय आहे, तर 2 पाय आर. हे परिघ काढण्यासाठी आपण परीक्षेमध्ये सूत्र वापरतो. पण आपण इथं काय शिकायला लागलोय, त्यांचा अगोदर आपण बेस नंबर काढायचा, नंतर परत कोणत्याही सूत्राचा उपयोग न करता आपण फक्त ह्या बेस नंबरच्या सहाय्यानं काय करायचं, सर्व प्रश्नाची उत्तरं सोडवायची आहेत. मग 2 पाय 2 आहे असं लिहिलं, पाय म्हणजे किती, 22/7, आणि त्रिज्या तुम्हाला किती दिली आहे, 7 गुणिले 7. हे 7ला हे 7 गेलं, राहिले किती, 2 गुणिले 22, 2 गुणिले 22 म्हणजे किती, 44. म्हणजे परिघ किती येत असतो, 44. जर त्रिज्या तुम्हाला जर 7 दिली असेल तर परिघ काय येतो, 44 येत असते, कायम लक्षात ठेवायचं. आता आपण क्षेत्रफळ काढायचं आहे. क्षेत्रफळ सुद्धा एक सूत्र आहे. सूत्र काय आहे, पाय आर वर्ग. पहिल्यांदा आपण सूत्र असं त्या साहाय्यानं काढूया, एक नंबर ठराविक काढायचं आणि तेच नंबर आपल्याला काय करायचं, पाठ करायचा आहे आणि त्या नंबरच्या साहाय्यानं आपण इतर प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. पाय आर वर्ग. आता पाय म्हणजे किती असतो, 22/7. आर तुम्हाला किती दिले, त्रिज्या 7 दिलेला आहे. 7चा वर्ग म्हणजे आर वर्ग म्हणजे 7 गुणिले 7. या 7ला हे 7 गेलं, राहिले आता वर किती, 22 गुणिले 7. आता यांचा काय करायचं, गुणाकार करायचा. 7 दोन्ही 14, हातच्या आला 1, 7 दोन्ही 14 आणि 1 15, 154. त्रिज्या जर 7 दिली असेल तर त्याचा व्यास 14 येत असतो, परिघ 44 येत असतं आणि क्षेत्रफळ 154. हे तुम्ही चारही घटक पाठ करायचे, 7, 14, 44 आणि 154. हे जर तुमचं पाठ झालं तर तुम्ही वर्तुळावर कोणताही प्रश्न असू तर तुम्ही सहजरित्या तुम्ही ते सोडवू शकता. आता पुढं आता हे झालं त्रिज्या 7, व्यास 14, परिघ 44 आणि ही 154. समजा ह्या ठिकाणी जर समजा तुम्हाला त्रिज्या 14 जर दिली, आता पहिल्यांदा आपण 7 ने घेतलं होतं. आता या ठिकाणी आता समजा त्रिज्या जर तुम्हाला 14 सेमी दिलं असेल तर व्यास त्याचं किती होणार आहे? 14ची दुप्पट, म्हणजे इथं 7ची दुप्पट काय झालं आपल्याला 2, 7ची दुप्पट म्हणजे 2. आता ते पहिल्यांदा त्रिज्या 7 दिली ती, आता ही त्रिज्या 14 दिलेली आहे म्हणजे 7ची दुप्पट झाली. मग आता ही 14ची दुप्पट किती होणार आहे? 14 दोन्ही 28. जर त्रिज्या 14 सेमी असं माप दिलं असेल तर त्याचा व्यास 28 सेमी येतो. मग परिघ किती येणार आहे? त्रिज्या 14 सेमी असताना त्याचा परिघ किती येणार आहे? त्या परिघाचं उत्तर किती येणार आहे? आता ही 7ची दुप्पट केली 14 आलं, 14ची दुप्पट केली 28 आलं. मग आता 44ची सुद्धा दुप्पट जर केली आपण तर त्याचा परिघ येत असतो 88. समजा एका वर्तुळाची त्रिज्या जर 14 सेमी असेल तर त्या वर्तुळाचा परिघ किती असा जर प्रश्न तुम्हाला विचारला तर त्या वर्तुळाचा परिघ ह्या बेस नंबरच्या सहाय्याने जर आपण सोडवलं, 44 दुप्पट करायची 88 सेंटीमीटर. एका वर्तुळाची त्रिज्या जर 14 सेमी असेल तर त्या वर्तुळाचा परिघ हे 88 सेंटीमीटर येतं. मग आता इथं क्षेत्रफळ किती येणार आहे? आता इथं आपण 7ची दुप्पट केली, 14ची दुप्पट केली, 44ची दुप्पट केली, पण इथं 154ची दुप्पट न करता इथं दुप्पट तर आले, बरोबर आहे का? पण ह्या इथं क्षेत्रफळ काढत असताना ह्या दुपटीचा वर्ग करायचा, दुपटीचा वर्ग हे लक्षात ठेवायचं. फक्त क्षेत्रामध्ये थोडं बदल आहे क्षेत्रफळामध्ये, बाकी त्रिज्या व्यास परिघ सेम दुप्पट केले आपण, पण क्षेत्रफळ काढत असताना त्या दुपटीचा वर्ग करायचा. मग दुप्पट इथे किती आले? 2 आले, 2चा वर्ग 4, मग 154 गुणवले 4, 4 चौक 16, हातच्याला 1, 4 5 20 आणि 1 21, हातच्या आले 2, 4 1 4, 4 आणि 2 6, 616. एका वर्तुळाची त्रिज्या 14 सेमी असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न पडला तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ 616 चौरस सेंटीमीटर असं म्हणायचं, 616 चौरस सेंटीमीटर. समजा असा प्रश्न विचारला, एका वर्तुळाचा परिघ 88 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असाही प्रश्न येत असतो. तर एका वर्तुळाचा परिघ 88 सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ 616 चौरस सेंटीमीटर येत असतो. आता हे 7 14, आता समजा तुम्हाला वर्तुळाची त्रिज्या 21 सेंटीमीटर दिलं, 21 सेंटीमीटर दिलं तर त्याचा व्यास किती? आता बघा इथं 7ची दुप्पट 14 झालते, माझा इथे 7ची कितपट होणार आहे रे? इथं तिप्पट, 7ची तिप्पट केल्यानंतरच 21 होणार आहे. मग इथं सुद्धा काय करायचं, 14ची तिप्पट करायचं, 14ला 3 गुणायचं, 14 1 14, 14 2 28, 14 3 42. इथं सुद्धा तिप्पट किती येणार आहे? 42. मग इथं परी किती येणार आहे? त्याचा बेस नंबर किती आहे? 44. मग 44 ची तिप्पट किती होणार आहे? 3 याला गुणायचं, 3 चौक 12, हातच्याला 1, 3 चौक 12 आणि 1 13, 132 सेंटीमीटर. आता क्षेत्रफळ किती येणार आहे? तर ह्या तिपटीचं काय करायचं तर वर्ग. इथं तिप्पट केलं आपण, इथं तिप्पट केलं, पण ह्या ठिकाणी तिपटीचं काय करायचं आहे आपल्याला? वर्ग करायचा आहे. मग 154 गुणुले तिप्पट, 3चा वर्ग किती? 9, 9 ने गुणायचं, 9 चौक 36, हातच्या आले 3, 9 5 45, 45 आणि 3 48, हातच्या आले 4, 9 1 9, 9 आणि 4 13, 1386. समजलं हे बेस नंबर कसा काढला आपण? 7, 14, 44 आणि 154 हे लक्षात ठेवायचं. आता ह्या बेस नंबरच्या साहाय्याने आपण पुढील उदाहरण सोडवूया, लक्ष द्या. बघा तिथं असा प्रश्न दिलाय, वर्तुळाची त्रिज्या 28 सेमी असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती, असा तुम्हाला प्रश्न दिलेला आहे. आता असा प्रश्न आपण सूत्राचा उपयोग न करता आपण मगाशी जे बेस नंबर काढलेला आहे, बेस नंबर काय होता? त्रिज्या 7, व्यास 14, परिघ 44 आणि क्षेत्रफळ 154 हा बेस नंबर होता. त्या बेस नंबरच्या सहाय्याने आपण काय करायचं आहे, त्या प्रश्नाचं उत्तर सोडवायचं आहे. आता मगाशी बघा त्रिज्याचं बेस नंबर काय आहे? बेस नंबर 7 होता, बरोबर आहे. त्रिज्याचा बेस नंबर 7. मग इथं तुम्हाला किती दिलंय? 28, बरोबर आहे. मग आता बघा, आता याचं आपल्याला काय करायचं, मगाशी बघितलं आपण दुप्पट काढलं, तिप्पट काढलं. आता हे 7च्या किती पट आहे ते अगोदर काढायचं. 7 28 हे 7च्या किती पट आहे, म्हणजे 7च्या पाड्यामध्ये 28 हे किती नंबरला आहे, तर 4 नंबरला आहे. म्हणजे 7ची चौपट, 4 पटीने आता तुम्हाला त्रिज्या दिली आहे. मगाशी त्रिज्याचा बेस नंबर किती होता आपला? 7 होता. आता इथे त्रिज्या 28 दिली म्हणजे 7च्या चौपट 28. म्हणजे आता आपला वर्तुळाचे क्षेत्रफळ काढायचं आहे. मग आता क्षेत्रफळाचा बेस नंबर क्षेत्रफळ बेस नंबर काय होता आपला? 154. आता मगाशी आपण क्षेत्रफळ काढत असताना एक गोष्ट लक्षात केलती, काय केलती? प्रत्येकात दुप्पट केलं तिप्पट केलं, पण क्षेत्रफळ काढत असताना आपण दुपटीचा वर्ग तिप्पटीचा वर्ग करत होतो. आता इथं चौपट आलेला आहे, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे? 4चा वर्ग. मग 154 गुणुले 4चा वर्ग किती? 16. 4 गुणिले 2 करायचं नाही, 4चा वर्ग तुम्हाला सांगितलंय, 4चा वर्ग 16. मला काय करायचं? 16 ने ह्या 154 ला काय करायचं? गुणायचं आहे. 16 चौक 64, हातचे 6, 16 पंचे 80, 80 6 86, 6 हातचे आले 8, 16 एके 16, 16 आणि 8 24, म्हणजे 2400 चौरस सेंटीमीटर. त्या प्रश्नाचं उत्तर काय आलं? 2464. वर्तुळाची त्रिज्या 28 सेमी असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? तर 2464. आता समजा तिथं क्षेत्रफळाऐवजी तुम्हाला जर इथं परिघ विचारला, हा झाला एक, परिघ विचारला. आता परिघचा बेस नंबर काय आहे? परिघ बेस नंबर, फक्त हे नंबर लक्षात ठेवायचा आहे. या नंबर जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्ही सर्व प्रकारची उदाहरणं इझी पद्धतीने सोडवू शकता. परिघचा बेस नंबर होता 44. मग आता आपण काय करायचं? या 44 ला काय करायचं? या 4 ने गुणायचा. इथं 4चा वर्ग करायचा नाही, फक्त क्षेत्रफळ काढत असताना त्यात एकपट असेल, दुप्पट असेल, तिप्पट असेल त्याचा वर्ग करायचा आहे. त्या म्हणजे त्या संख्येच्या वर्गाने क्षेत्रफळाला गुणायचं आहे, क्षेत्रफळाच्या बेस नंबरला. पण इथं परिघ, व्यास, त्रिज्या असेल तर त्याला फक्त त्या नंबरनेच गुणायचं, त्या संख्येनेच गुणायचं, त्या संख्येच्या वर्गाने गुणायचं नाही. मग 44 गुणिले 4, 4 चौक 16, हातच्या आले 1, 4 चौक 16, 16 आणि 1 17, 176. समजा इथं परिघच्या ऐवजी तुम्हाला परत इथं व्यास विचारला, व्यास वर्तुळाची त्रिज्या 28 सेमी असेल तर त्या वर्तुळाचे व्यास किती असा प्रश्न विचारला. मग आता व्यासचा बेस नंबर काय आहे? व्यासचा बेस नंबर काय आहे? 14. मग आपल्या इथं काय आले? कितपट आले? 4 पट. मग 14 गुणिले 4 किती होतात? 56. म्हणजे त्या वर्तुळाचा व्यास किती येणार आहे? 56. समजलं उदाहरण? उदाहरण समज असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून टाका आणि या व्हिडिओला लाईक करा.
हा उदाहरण फक्त आपण ह्या बेस नंबरच्या साहाय्याने हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे. असे एक उदाहरण दिले तुम्हाला, वर्तुळाचा परिघ 132 सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती, असा एक प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. मग आता इथं आपल्याला काय करायचं आहे, परिघाचा बेस नंबर किती आहे बघायचा आहे आणि क्षेत्रफळाचा बेस नंबर किती आहे. आता परिघाचा बेस नंबर किती आहे, परिघ बेस नंबर किती 44. मग आता तुम्हाला परिघ किती दिलाय 132. आपणाला काय विचारले, क्षेत्रफळ विचारलेलं आहे, क्षेत्रफळ काढायचं आहे. मग क्षेत्रफळाचा बेस नंबर काय आहे 154, बरोबर आहे. क्षेत्रफळाचा बेस नंबर 154, परिघाचा बेस नंबर आहे 44, पण आता दिले आपल्याला काय 132. मग आता आपल्याला हे कसं सोडवायचं, तर परिघाचा बेस नंबर 44 आहे, आता 132 आहे. आता ही 132 ह्या 44च्या किती पट आहे बघायला लागेल अगोदर. म्हणजे 44च्या पाड्यामध्ये 132 हे किती नंबरला आहे ते बघावं लागणार आहे. मग त्यासाठी आपण काय करावं लागणार आहे, भागाकार. 132 भागिले 44. आता 44चा पाडा येतोय का तुम्हाला, येत नाही. मग आपल्याला काय करायचं येतं, काटछाट पद्धतीने भागाकार करायचा आहे. मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक काटछाट पद्धतीने भागाकाराचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ जाऊन बघायचा आहे. मी माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये त्या व्हिडिओची लिंक टाकतो आणि तो व्हिडिओ तुम्ही बघा, काटछाट कसं करायचं आणि काटछाट पद्धतीने भागाकार कसा करायचा असतो ते मी पूर्णपणे त्या व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे. आता बघा इथं काटछाट करायचं आहे. मग आता पहिल्यांदा काय करावं लागेल, आपल्याला 2 ने भागावं लागेल. बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, बे सक्क 12, तेरातनं 12 गेले 1 उरले, परत झाले 12, बे सक्के 12. आता वर आले 66, खाली आले 22. आता हे 11च्या पाड्यामध्ये आहे, 11 दोन्ही 22, 11 सक्के 66. परत या 6ला या दोन्ही भाग जातोय का, जातोय. बे एक बे, बे त्रिक 6, म्हणजे 44च्या पाड्यामध्ये 132 3 नंबरला आहे, म्हणजे 44ची तिप्पट केलेली आहे, तेव्हा परिघ 132 आलेला आहे. समजलं? समजलं असेल व्हिडिओ लाईक करा. 44 तिप्पट 132. मग आता आपण काय विचारले तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती. आता क्षेत्रफळाचा बेस नंबर काय आहे 154. मग तुम्हाला मी काय सांगितलं, आता जो इथं आकडा आलेला आहे, जी संख्या आलेली आहे त्या संख्येच्या वर्गाने गुणायचं, त्या संख्येने गुणायचं नाही. फक्त त्रिज्या, व्यास आणि परिघ या तीन घटकामध्ये त्या संख्येने त्याला गुणायचं असतं. पण क्षेत्रफळ काढत असताना त्या संख्येच्या वर्गानं म्हणजे 3च्या वर्गाने ह्याला गुणावे लागणार आहे. मग 154 गुणवले 3चा वर्ग किती 9, 3चा वर्ग 9, मग 9 ने गुणा 9 चौक 36, हातच्या आला 3, 9 5 45, 45 आणि 3 48, 8, हातच्या आले 4, 9 1 9, 9 4 13, 1386 चौरस सेंटीमीटर असं ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं? त्यामध्ये आपण पहिल्यांदा काय केलं, परिघ आणि क्षेत्रफळाचा बेस नंबर लिहून काढलं. आता हे 44च्या किती पट होतं 132, हे तर परिघ 132 दिलेला आहे, तर 44चं तिप्पट 132 आहे. म्हणून क्षेत्रफळ काढत असताना या क्षेत्रफळाचे बेस नंबर 154 ला ह्या 3 या संख्येच्या वर्गाने गुणलेला आहे, म्हणून त्याचं उत्तर आलं 1386. समजलं? अजून एक असं उदाहरण आहे. आता मागापासून आपण उदाहरण कसं शिकत आहोत पूर्ण या संख्येचं. समजा जर तुम्हाला असं जर माप दिलं दशांश चिन्हामध्ये तर ते कसं सोडवायचं? बघा, इथं वर्तुळाची त्रिज्या 2.8 असेल तर, म्हणजे 2.8 असेल तर त्याचा व्यास किती, परिघ किती आणि क्षेत्रफळ किती, हे तुम्हाला इथं या ठिकाणी विचारलेलं आहे. आता बघा, व्यासचा बेस नंबर काय आहे 14, परिघाचा बेस नंबर काय आहे 44 आणि क्षेत्रफळाचा बेस नंबर काय आहे 154. आता हे जे आधारच आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी सोडवायचं आहे. आता बघा, त्रिज्या 2.8 असेल तर, आता बघा एक मिनिट पडतो इथं. आता त्रिज्याचा बेस नंबर काय होता आपला 7. आता इथं त्रिज्या किती दिली आपल्याला 2.8, म्हणजे 7 ला कितीने गुणल्यानंतर 2.8 येणार आहे. आता बघा, आता समजा इथं 2.8 किंवा 2.8 आहे असं आपण समजायचं नाही, तर आपण काय समजूया, हे 28 संख्या आहे असं समजूया. मग हे 7च्या कितपट आहे रे, 7च्या चौपट आहे, बरोबर आहे, 7च्या चौपट 28. पण आता इथं 28 आहे का नाही, तर 2.8 असं आहे. आता बघा, 7 आणि इथं 2.8 आहे, म्हणजे 7 ला जर किती संख्येने गुणल्यानंतर 2.8 येणार आहे. आता इथं एक घर सोडून काय केलेलं आहे, पॉईंट चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे दशांश चिन्ह दिलेलं आहे. मग इथं सुद्धा एक घर सोडून इथं पॉईंट चिन्ह द्यायचं, म्हणजे 0.4. ह्या 7 ला 0.4 ने गुणल्यानंतर काय येणार आहे 2.8.
समजलं? 7 चौक 28, एक घर सोडल्यामुळं आपण इथं एक घर सोडून पॉईंट चिन्ह दिलेलं आहे. हे समजलं? आता ह्याच्यावरच आपल्याला काय करायचं आहे की ह्याचा बेस नंबर काढ, सॉरी ह्याचं उत्तर काढायचे. ह्याचा बेस नंबर 14 दिलेला आहे. मग ह्या 14ला 0.4 ने काय करायचं, गुणायचं. 14ला 0.4 ने काय करायचं, गुणायचं. मग 14 चौक 56, पण एक दशांश चिन्ह सोडून, सॉरी एक घर सोडून दशांश चिन्ह दिलेलं आहे. मग इथं सुद्धा आपण एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे 5.6 व्यास आपल्याला मिळाला 5.6. आता परिघाचा बेस नंबर किती होता, 44. आता ह्या 44 ला सुद्धा आपल्याला काय करायचं, 0.4 ने गुणायचं आहे. मग 4 चौक 16, हातच्याला 1, 4 चौक 16 ने 17. आता आपण काय करायचं, 176 उत्तर आलंय. मग एक घर सोडून आपण काय करायचं, दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे 17.6. समजायला आले का? समजते, खूप सोपा आहे. आता क्षेत्रफळ 154, बेस नंबर किती आहे, 154. मग ह्याला 0.4 च्या काय करायचं, वर्गाने गुणायचं. 0.4च्या वर्गाने, मग 0.4 चा वर्ग 0.4 गुणिले 0.4, 4 चौक किती, 16. बघा इथं 0.4 गुणिले 0.4. आता हे काय करायचं, 4चा वर्ग किती, 16. पण इथं आपण गुणिले केले त्यामुळं हे एक घर आणि हे एक घर, दोन घर सोडून आपल्याला काय करावं लागणार आहे, दशांश चिन्ह द्यावं लागणार आहे, म्हणजेच 0.16. म्हणजे 154 गुणिले 0.16 या संख्येनं गुणावं लागणार आहे. मग 154 गुणिले 0.16 ने गुणा, 16 चौक 64, 16 चौक 64, 4 हातचे आले 6, 16 पंचे 80, 80 6 86, हातचे आले 8, 16 एके 16, 16 आणि 8 24. पण इथं दोन घर सोडून काय केलेलं आहे, दशांश चिन्ह दिलंय. मग इथं पण आपण दोन घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे क्षेत्रफळ किती आलं, 24.64. समजलं? खूप सोपं आहे. फक्त आपण या काय करायचं, बेस नंबरच्या साहाय्यानं फक्त आपण उदाहरण सोडवायचं आहे. आता आपण या ठिकाणी थांबूया. ह्या व्हिडिओमध्ये हे प्रश्न आहेत. आता भेटूया आपण पुढल्या एका व्हिडिओमध्ये, ते सुद्धा वर्तुळा संबंधित त्यामध्ये प्रश्न असणार आहेत.
ते प्रश्न जरा आपल्याला पुढं म्हणजे अडचण करत असतात, त्यामुळे ते प्रश्नाचे उत्तर तुम्हाला समजावायला खूप उशीर लागणार आहे. त्यामुळे आपण काय करू, या व्हिडिओमध्ये एवढे प्रश्न बघूया. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण वर्तुळासंबंधीचेच प्रश्न त्यामध्ये घेणार आहोत. आपण या ठिकाणी थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही. थांबूया आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.